नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
मावळ विधानसभा क्षेत्रात निवडणूक यंत्रणा सज्ज. मावळ लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी दिनांक 13 मे रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर मावळ विधानसभा क्षेत्रात निवडणूक यंत्रणा सज्ज झाल्या असून 3,73,408 मतदार संख्येपैकी पुरुष मतदार 1,91,702, महिला मतदार 1,81,693, तृतीयपंथी 13 असलेल्या या मतदारसंघात 390 मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. रविवारी दिनांक 12 मे तळेगाव दाभाडे येथील नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळाच्या प्रांगणातून सर्व साहित्य व कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना झाले. निवडणूक दरम्यान वापरण्यात येणाऱ्या 137 वाहनांना जीपीएस यंत्रणा लावण्यात आली आहे. वाढत्या उष्ण तापमानामुळे प्रत्येक मतदान केंद्रावर प्रथमोपचाराची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. वयोवृद्ध, दिव्यांग मतदारांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर व्हीलचेअरची व्यवस्था केली आहे. मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. प्रत्येक केंद्रावर एक प्रमुख अधिकारी व इतर तीन सहाय्यक अधिकारी, एक कर्मचारी व बंदोबस्तासाठी एक पोलीस कर्मचारी अशी व्यवस्था करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.